चाललोय आता रानामध्ये. मस्त वातावरण बघा ना, किती मस्त वातावरण आहे. एक आम्ही आता शेतामध्ये आलोय. थांबा. आता आम्ही शेतामध्ये आलोय. इथे आमचे गोठ आहेत, लसूण आहे. या शेवगाच्या झाडाला खूप शेंगा आहेत. ज्याला पाहिजे त्याने घेऊन जा. भरपूर शेंगा आहेत. खाली पण शेंगा आहेत शेवगाला, ते बघा. हे असेच खराब होऊन जातात. कोण का आता आम्हाला एवढे लागत नाहीत. हे आमचं शेत आहे. आता हे गोठाला एक दोन पाणी दिलं का संपलं विषय याचा. काही लोक याला बोंड म्हणतात, आम्ही याला गोठ म्हणतो. आता आम्ही शेतामध्ये डिंगळं न्यायला आलो आहे. शेतामधले जे भाजीपाला खाण्याची मजा वेगळीच, ज्याच्या घरी असतं ना त्यालाच माहिती आहे. आता बघा या डिंगऱ्या, किती डिंगऱ्या आल्या ते बघा, खराब होऊन चालल्यात. हे गावरान डिंगऱ्या आहेत, गावरान. इकडे बघ रे, स्वतः डिंगऱ्या तोडून राहिले. असं मीठ टाकून केलं ना, मिठामधले लय भारी लागतात. काहींना आवडतात, काहींना नाही आवडत. पक्ष्यांचा किलकिलाट. हे बघा, इथे खाली एक शेंगा, किती एव- एव- किती छोटा शेवगा आहे. हे शेंगा घ्यायच्या का शेवगाच्या? हे बघा की एक एक शेवगा आहे, पण त्याला भरपूर शेंगा आहेत बघा ना. याला याला असं निसर्गाचं वातावरण बघा ना. मुंबई सिटीमध्ये भेटलं का असं वातावरण बघायला तुम्हाला? सूर्य मावळायला लागलेला आहे, किती छान वाटतंय ना, मस्तपैकी, खूप छान. हे ती म्हणते घरचं महत्त्व नाही बघा, हे शेंगा वाया चालल्यात. घरच्या वस्तूला किंमत नसते. ज्यावेळेस माणसं असतं ना त्यावेळेस त्या वस्तूची किंमत राहत नाही, नसल्या तर वाटतं. हे बघा, कवळ्या कवळ्या तोडून घेतल्या, निबर निबर नाही घेतल्या. बघ इकडे. हम्म, ओके.
निघाला का आता? निघालेला कसं काय?
काय काय नाही, तसंच आहे. मागं मागं सगळं.
मागं जाऊ.